हॅलो फ्रेंड, आपण आलेलो आपण शेतापाशी आता, ते बी आपल्या मित्राच्या. मग तर शेत अजून खूप दूर आहे, इकडं खाली आहे. इकडं मका मिका लावलेली आहे मित्रानं ती. चला मग आपण जाऊ आपण मित्राच्या शेतापाशी. टान टान टान. हे पाय, एक बैल पाय येत आहे. हे पाय, एक त्या तिकडं आहे. हे पाय, आलेला आहे पळत आलेला. चला आलो आता. हे बघा, मित्र काय बोलत चालले. आलेला आहे, आलेला आहे आता परत. सगळ्याची गाणं आलेली आहे. चलो चलो चलो. ते तर वाटावर येऊन थांबलेला आहे. येते, लय बुजारते आपल्याला ते बैल. चला मग, हे पाय, मित्राची मक्का आलेली आहे. कोण्या वाटेनं जातो तू? हे बघू शकता, आता मित्राची मक्का आलेला हा आपण. मित्रानं पाणी मिनी दिलेलं आहे, बघू शकता. आता मध्ये जात आपण. चला मग.